आता काय नाही पाहिजे.
बघ आज काय कोण कोण आले ते. हलविते आई तुझी प्रेमाने पाळणा, निज निज बाळा झोप का रे येईना.
नमस्कार मित्रांनो, मी Vijay Bagwe, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलो माझ्या सासरवाडीत बारशासाठी. माझ्या मेवण्याला मुलगा झाला, त्याचा आज बारसा आहे. त्यासाठी आम्ही आलो पुरा फॅमिली मुंबईवरनं. आणि मागचा ब्लॉग बघितला नसेल जनशताब्दीचा, तो नक्कीच बघा. आणि चला मग आतमध्ये जाऊया घरी आणि काय काय तयारी झाली आहे आणि काय काय तयारी करायची आहे ते बघूया. चला मग निघूया. गाय बघा, आणि ही माझी समोरची सासरवाडी आहे. हे सर्व बारसासाठी जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. नमस्कार. हो बरं आहे. आता आपण घरी जाऊया आणि गाणी ए शौर्य पेप्सी खात आहे, सर्व पोरं पेप्सी खात आहे. आणि आतमध्ये बघूया, पाळणा सजवतात मस्त. हे गणपती मस्त दादा पाळणा सजवतात. आणि तुझं नाव काय? ऋषी. हा ऋषी, ऋषी पाळणा पण तो पण सजवतो, फुलं लावतोय. आणि आमचे मोठे भाऊ फुगा फुगवतायत. हो फुगा जरा.
कोपरे पांढरे घे. ही मध्ये लावलीत ना कसली मध्ये.
ए काय करते? तयारी झाली की नाही? चहा बनली आहे काय? अच्छा, इथे बसले काकी बाय. आतमध्ये इकडे पण बायकांचं तयारी चालू आहे. अच्छा, इथे फुगे फुगवलेत आमच्या मेवण्याने. फुगवा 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 जोरात फुगवा. अजून आणले?
कोण तुम्ही?
अक्षयची बायको.
अच्छा, अक्षय बायको. अच्छा, नमस्कार. हा, नाव सांगा, नाव सांग.
नाव सांग.
अंकिता. अच्छा, नवीन वहिनी आहेत आपल्या. मला नाही चहा.
तुम्ही आता काय व्हिडिओ करता तिथं बोलणार पुढं काय करता माहिती?
हे असं पाहुण्यांना विसरतात.
जावायला बाई, जावायला विसरत काय संध्याकाळी
हा हा, मग आहे काय? हो, आहे काय? नक्की थांबलोय मी.
राहणार आहो ना, राहणार आहो ना.
हा हा, राहणार आहे. बड्डेला जाऊन येतो खालून चिपळूणवर ना, पण राहणार.
आम्ही पण पाटील जाणार आहोत.
तुम्ही पण येताय? मग बस ना, झाला.
असं थोडा
ऋषीची कळा बघा काय
नाही नाही
आर्टिस्ट आहे तू पण. तू काय काय बनवतो अजून? काय काय बनवलंय?
प्रोजेक्ट वगैरे बनवतो म्हणजे बनवतो असं सगळं.
काय बोलतो? काय काय बनवलं अजूनपर्यंत?
अजूनपर्यंत म्हणजे खूप अशा म्हणजे मॉडेल वगैरे बनवलेत घरात, घराचं स्ट्रक्चर वगैरे,
घर बीर बनवलंय चांगले मस्त.
आहे ना,
लाकडाच्या परत वस्तू बनवल्यात, लाकडाचं घर बनवलंय, परत बहिणीसाठी रुखवात केलेली त्या जातं वगैरे बनवलं होतं लाकडाचं.
लाकडी वस्तू काय बनवलं आजपर्यंत? अरे म्हणजे बाहेरनं विकत आणण्याची गरजच नाही, घरीच आहे आपल्याकडे माणूस.
नाही.
हा, कलाकार आहे आमच्याकडे एक
एक नंबर बघत होतं, मस्त बनवलंय.
आहे ना, मस्त बनवतो ना. आणि हे बाप मुलाचे. गावी सर्व पंगत बसली जेवायला. हे बघ, मी गावची पंगत जेवायची. हे दे मला, दे जिलेबी, दे दे मला, दे दे, नाही दे ना, दे. हा हा, दे मला. ये बाजूला बाजूला बाजूला. नाही, खा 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 आता. हे आमच्या घरचे सर्व जेवायला बसले. हे बघा, हे बघा जेवायला. काय नाही नाही, मला नको आता, टाकून उचल. मला नको, नको मला, नको मला. तू खा, खा तू, खा तू. तुला नको आहे? नाही नाही, मला पण नको आहे. खा तू, खा, नको आहे, खा तू आता. ए घे. <laughs> आतमध्ये मस्त डेकोरेशन केले बारशाचं, फुगे बिगे लावलेत आणि हा पाळणा पण सजवलाय.
काय ग धपाटे
पाय पडा माझ्या नाही हो.
तिकडे त्या बाजूला तोंड कर आणि तिथं पाण्याला लाव. इकडे माझ्याकडे तोंड कर.
तुमच्याकडे करू?
हा, असं उभं. लाव पाण्याला. पाच ठिकाणी लाव आणि पाया पड पाण्याच्या.
हो.
आता काय नाही, पहिल्या वाटे बिटे सगळे भरून झाले, आता सगळं भरून झाली सासरी भरते. हा, आता काय माहेरची सासरचा काय काय सुद्धा आता कुणी पण भरल्यावर तरी चालेल वाटे.
आता काय नाही, काय नाही. आता तुम्ही त्याला घ्या.
ती जेव्हा पोरा बारसं होतं तेव्हा ती सासरची माहेरची भरली जाते ओटी, आता नाही सुद्धा नाही.
बरोबर.
आता कुणी पण भरा तुम्ही वाटे, आता ताट आणून ठेवलंय तिथं.
आता तुम्ही जरा मोठी खाली तिथे दे आणि एक मोठी भरून आहे आणि त्याला पाच जणींनी पाण्यात टाका.
हा हा, पाण्यात टाका की झालं. बोलवा तिला, सेजलला, हिला बोलव, संगीताला बोलव, संगीताला नवा स्वातीला, स्वातीला बोलव, स्वातीला. तुम्ही घ्या त्याला, बाबूला घ्या का नाही? हा, बाबूला घे.
मग ते पण नाही घेवत.
तिला आता काय भरणार यायची नाही बाहेर बीर.
मा ए परत बोल.
बाळाचे नाव रुद्रांश, बाळाचे नाव रुद्रांश, बाळाचे नाव रुद्रांश, बाळाचे नाव रुद्रांश.
खा खा.
आता काय पेढा बिडा काय?
खा खा पाणी पी.
हा, ते त्याच्यात काढ. नाही, आई तर त्या
अगं बाई.
ए बस.
दे इकडे.
बाळाचं नाव रुद्रांश. हे बघा रुद्रांश.
मी बेबीच बोलणार, सांग बाबू काकाला, बेबीच बोलणार मी.
बघ आज काय कोण कोण आले ते.
हो. ए
हलविते आई तुझी प्रेमाने पाळणा, हलविते आई तुझी प्रेमाने पाळणा, निंज निंज बाळा झोप निज निज बाळा झोप का रे येईना. चिमुकले डोळे तुझे आनंदाने वेढले, चिमुकले डोळे तुझे आनंदाने वेढले, अंग ये सोनुल्याचे सौंदर्याने लाभले, अंग ये सोनुल्याचे सौंदर्याने लाभले, जोडी तुझ्या पाळण्याची हो, जोडी तुझ्या पाळण्याची, रेशमाची वेडला झोप का रे येईना. हलविते आई तुझी प्रेमाने पाळणा, हलविते आई तुझी प्रेमाने पाळणा, निज निज बाळा झोप का रे येईना, निज निज बाळा झोप का रे येईना. नाती गोती जमली सारी, नाती गोती जमली सारी, आत्या काकी आज बारशाचा सोहळा केला जमून तो साज, बारशाचा सोहळा केला जमून तो साज, खुळा खुळा सोनियाचा हो, खुळा खुळा सोनियाचा गोडा वाजना झोप का रे येईना. हलविते आई तुझी प्रेमाने पाळणा, हलविते आई तुझी प्रेमाने पाळणा, निज निज बाळा झोप का रे येईना. कधीतरी येईल तुझ्या हो, कधीतरी येईल तुझ्या कानिया वासना झोप का रे येईना. हलविते आई तुझी प्रेमाने पाळणा, हलविते आई तुझी प्रेमाने पाळणा, निज निज बाळा झोप का रे येईना, निज निज बाळा झोप का रे येईना.
हा. <laughs> अहो, इकडे बघा जरा, कोणतरी दाखवा.
वाऱ्याने
थोडी क्रॉस हो ग. अरे प्लेटी भरतेस काय फक्त खातेस? हा केचप होतंय तुझं सर्व. प्लेटी भरायला चालू आहे पोघ. हे आमची फॅमिली पुरी. हे बघा, हे काकी आहेत दोन्ही पण, ही पण काकी, आई ही काकी आहे, ही बहीण, हिला ओळखतातच.
मला तर ओळखतो झालं, प्रत्येक व्हिडिओ मध्ये आहेच.
<laughs> चला
शाया बरोबर फोटो काढायचे ना.
बाबूला आम्ही ठेवणार आमच्याकडे. हा काय
ए शटर इकडे.
या तुम्ही या.
ह्याला पण घे, ह्याला पण घे, ह्याला पण घे.
चला चाललंय शिरगावला आता हे. बाय बाय, शिरगावला चालले ना? हो चला.
ए बाबू देऊ आता कधी येशील?
नाही अहो यांना सोडतो साने पण तर.
दुपारी येणार आहे तो.
आता पण येत आहे, तुम्ही येत आहे. चला आता शिरगावला उद्या जाणार आम्ही संध्याकाळी. हो येते गो.
हा, हा.
त्याला विचारा राहताय काय? राहतो काय विचारा.
ए राहतो काय?
नाही, उद्या दुपारी येतो.
कोण हा बोलला?
हो आता बोलला.
तू राहा ना दुपारी कशाला राहतो? कधी जायचंय मामीच्या आईकडे? कधी जायचंय मामीच्या आईकडे? म्हणलं चल बाबा.
चल टाटा कर चल. सर्व मंडळी चालले शिरगावला माझ्या घरी, काका काकी आई, आणि मी जाणार उद्या सकाळी. चला चला. ए चला बाय बाय.
बारसा खूप छान झाला आणि बहुतेक पाहुणे आलेले आणि दुपारचं जेवण पण होतो, कारण की कोकणा साईडला कुठला कार्यक्रम असला तर जेवण असतंच असतं. म्हणजे बारसा असतो दुपारचा, ते दुपार 2 ते 3च्या आसपास बारसं होतं, त्याच्या अगोदर जेवण पडतं. असं कुठलाही कार्यक्रम असला जेवण असतंच गावी. आणि खूप छान बारसं झालं, व्यवस्थित झालं आणि खूप मजा आली आणि बहुतेक लोक भेटले, कारण की आम्ही असो मुंबईला, त्यामुळे इकडे काय सण असले तरच यायला भेटतं आणि मध्येच तर यायला भेटतच नाही, त्यामुळे सगळे पाहुणे भेटतात, बरं वाटतं आणि खुशाली समजते. आणि हा ब्लॉग आता मी इथेच थांबवतोय. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला बारशाचा आणि माझ्या सासरवाडी, नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care, bye.